नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी स्वामी गिरे. शेतकऱ्यांची कर्जमाफी लवकरच होणार, त्या संदर्भातले जे संकेत आहेत ते दिसून येत आहेत. भरपूर ठिकाणी बँकेकडून माहिती मागितली जाते, शेतकऱ्यांकडून कागदपत्रे जमा केले जात आहेत. संस्था असतील, सोसायट्या असतील, बँका असतील, सगळ्या शेतकऱ्यांकडून माहिती मागवली जात आहे. काय काय कागदपत्रे जमा करायची तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण थोडक्यात जाणून घेणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या Yeolamarketbhav चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला रोजचे अपडेट भेटत जातील. शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता अशा प्रकारच्या काही नोटीस आहेत, ज्या सूचना आहेत त्या अशा प्रकारे काढण्यात आलेल्या आहेत. काय काय महत्त्वपूर्ण कागदपत्रे आहेत जे ते बँकेमध्ये सहकारी संस्था असतील, सोसायट्या असतील तर तिकडे ते कागदपत्र जमा करायचे आहे. ते पाहू शकता तुम्ही शेतकऱ्यांकडे कोणते कोणते कागदपत्र असणं हे गरजेचं आहे. तर पहिलं पहा, कर्जाकरिता गहाण दिलेला 7/12 झेरॉक्स परत. शेतकरी मित्रांनो, तुम्ही जो काही कर्जासाठी गहाण दिलेला 7/12 उतारा असेल, जो आटा असेल तो तुम्हाला काढून घ्यायचा आहे. दुसरा नंबरचा जो लागणारा तुम्हाला कागदपत्र आहे तो आहे आधार कार्ड. आधार कार्डचे एक झेरॉक्स तुम्हाला काढून घ्यायची आहे, ती पण तुम्हाला लागणार आहे त्यासाठी. आणि जो तिसऱ्या नंबरचा जो कागदपत्र लागणार आहे तो आहे फार्मर ID. तर भरपूर शेतकऱ्यांनी आपल्या मंडळींनी काढलेलाच आहे. जर ज्यांनी काढला नसेल तर त्यांनी जवळच्या सायबर कॅफेमध्ये जाऊन हा फार्मर ID काढून घेण्यात यावा. हा पण कागदपत्र एक लागणार आहे आपल्याला. तर ज्यांनी फार्मर ID काढला नसेल त्यांनी काढून घ्या. कर्जमाफीला व दुसऱ्या काही योजनांसाठी फार्मर ID हा अत्यंत गरजेचा लागणारा डॉक्युमेंट आहे हा. तर लागणारा चौथा कागदपत्र पॅन कार्ड. पॅन कार्डची झेरॉक्स इथं आपल्याला लागणार आहे एक. तर पाचव्या नंबरचा आहे कागदपत्र लागणारा सेव्हिंग बँक अकाउंट पासबुकची झेरॉक्स. जे काही आपला बँक अकाउंट असेल सेव्हिंग ज्या बी बँकेमध्ये, त्या बँक पासबुकचं एक झेरॉक्स आपल्याला इथं लागणार आहे. जर तुमचं जॉईंट खातं असेल तर त्या जॉईंट खात्याचं बँक पासबुकचं झेरॉक्स इथं अजिबात चालणार नाही. तर तुम्हाला separate bank account, saving bank अकाउंटचं एक आपल्याला पासबुक झेरॉक्स इथं कागदपत्र म्हणून लागणार आहे. त्यानंतर सहाव्या नंबरचा जो लागणारा डॉक्युमेंट आहे आपल्याला कर्ज खाते KCC Xerox. जर तुम्ही किसान क्रेडिट कार्डचं लोन काढले असेल किंवा इतर कुठला लोन काढले असेल तर त्याची झेरॉक्स तुम्हाला इथं जमा करायची आहे. एक सातवा जो लागणारा डॉक्युमेंट आहे मोबाईल नंबर. क्रमांकित लिंक असलेला मोबाईल नंबर म्हणजे आधार कार्ड, बँक पासबुक सर्व ठिकाणी जो लिंक असलेला नंबर आहे तो तुम्हाला तिथं नंबर आणि पासपोर्ट फोटो पण काही काही ठिकाणी मागितले गेलेले आहेत. तर हे सर्व डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहेत. आणि जिथून तुम्ही कर्ज काढलेलं आहे, बँक असतील, सोसायटी असतील, जिथनं तुम्ही कर्ज काढलं असेल तिथे हे पूर्ण डॉक्युमेंट तुम्हाला जमा करायचे आहे. तर लवकरात लवकर ही कर्जमाफी होऊ शकते आणि सर्व आपल्या शेतकरी बांधवांनी याचा लाभ घ्यावा आणि सर्वांनी आपले आपले डॉक्युमेंट लवकरात लवकर जमा करण्यात यावे, जेणेकरून आपल्या सर्व शेतकरी बांधवांना याचा लाभ भेटेल. तर महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ आहे, जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला असेच रोजचे अपडेट भेटत जातील.